मित्र हो, हल्ली डायबिटीस या आजाराचं प्रमाण दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललंय. घरटी एक तरी व्यक्ती आपल्याला या डायबिटीस या आजारानं ग्रासलेला दिसतोच दिसतो. बऱ्याच जणांना रक्तातील साखरेवर नियंत्रण मिळवता येत नाही. बऱ्याच जणांना या डायबिटीससाठी औषध गोळ्या सुरू असतात, पण औषध गोळ्या सुरू असताना सुद्धा रक्तातील साखर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची वाढलेली दिसून येते. त्याचं कारण असं की या आजारामध्ये नेमके कुठले पदार्थ खावे जेणेकरून आपल्या रक्तातील साखर नियंत्रित राहील हे त्यांना माहीतच नसतं. कारण जर त्यांना ही शास्त्रीय माहिती कळाली तर त्यांच्या रक्तातील साखर नैसर्गिकरित्या नियंत्रित राहण्यासाठी मदत होऊ शकते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी 10 असे कुठले पदार्थ आहेत ज्याच्या माध्यमातून जे खाल्ल्यानं आपली साखर नैसर्गिकरित्या नियंत्रित राहू शकते, ती अचानकपणे वाढत नाही, तुमचा डायबिटीस कंट्रोल होऊ शकतो. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. कारण मी हे पदार्थ सांगतोय खरं, पण ते पदार्थ कसे खायचे, किती प्रमाणामध्ये खायचे याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पुढे पुढे पळवत ऐकला तर तुमचा गैरसमज होईल आणि या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसेल. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे मांसाहार. आता तुम्ही म्हणाल, बरेच डॉक्टर सांगतात आम्हाला की डायबिटीस या आजारामध्ये मांसाहार नियंत्रित ठेवावा. हो, मांसाहार नियंत्रितच ठेवायचा आहे आपल्याला, जास्त प्रमाणामध्ये करायचंच नाही. मी आता जे जे पदार्थ सांगणार आहे ते सगळे पदार्थ तुम्हाला प्रमाणातच खायचे आहेत. अति तिथं माती हा आपल्याला नियम माहीतच आहे आणि त्यानुसारच हे सगळे पदार्थ तुमच्या आहारामध्ये तुम्हाला समाविष्ट करायचे आहेत. तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे मांसाहार. तर मांसाहारामध्ये काय असेल मग अंडी असतील, मटण असेल, चिकन असेल आणि किंवा मासे असतील. आता हे पदार्थ डायबिटीसमध्ये शुगर कंट्रोल करण्यासाठी कशा प्रकारे मदत करतात आणि ते कशा प्रकारे किती प्रमाणामध्ये खाल्ले पाहिजेत आपण ते आपण पाहूया. तर मित्र हो, या मांसाहारी पदार्थांच्या मध्ये सगळ्यात जास्त असतं ते म्हणजे प्रोटीन असतं. कार्बोहायड्रेटचं प्रमाण फार कमी असतं, फॅट देखील बऱ्यापैकी असतं. परंतु जर तुम्ही अशा प्रकारे मांसाहाराचा तुमच्या आहारामध्ये समावेश केला अधूनमधून तर तुमच्या रक्तातील साखर अचानकपणे वाढणार नाही. याच्यामध्ये असणारं प्रोटीन तुमच्या शरीराला चांगली ऊर्जा देईल, तुम्हाला जास्त खावखाव होणार नाही, तुमची भूक चांगल्या प्रकारे शमवली जाईल, शरीराला देखील एनर्जी मिळेल, मांसपेशी चांगल्या सुधारतील, शरीरामध्ये डायबिटीस या आजारामुळे झालेली जी झीज आहे ती भरून काढण्यासाठी याच्यामधलं प्रोटीन तुम्हाला मदत करणार आहे. एकूणच तुम्हाला हा मांसाहार तंदुरुस्त ठेवणार आहे. परंतु हा मांसाहार खात असताना याचं प्रमाण तुम्ही मर्यादित ठेवलं पाहिजे. म्हणजे आठवड्यातून 2 वेळा तुम्ही हा मांसाहार करू शकता. मग मासे असतील किंवा मटन असेल, चिकन असेल किंवा मग अजून अंडी असतील. जर तुम्हाला अंडी खायची असतील तर दिवसभरामध्ये फक्त 2 अंडी तुम्हाला खायची आहे.
ती कशी खायची तर उकडून खायचे, तळून किंवा आमलेट करून किंवा बुर्जी करून तुम्हाला ते अजिबात खायची नाहीत. उकडून खायचे आणि ती खात असताना सुद्धा मधला जो पिवळा बलक आहे तो तुम्हाला काढून फेकून द्यायचा किंवा घरातल्या इतर लहान मुलं असतील त्यांना तुम्ही खायला देऊ शकता. ज्याला डायबिटीस नाही किंवा वजन जास्त नाही, बीपी जास्त नाही त्यांना ती खायला देऊ शकता. वरचा फक्त पांढरा भाग तुम्हाला उकडलेल्या अंड्याचा खायचा आहे, 2 अंड्याचा. दुसरं, मटण, मासे किंवा चिकन खात असताना याला तुम्ही डीप फ्राय करू नका. खूप लोक काय करतात मग रस्सा भाजी करतात, शेरवा करतात, भरपूर तेल, भरपूर मसाले, भरपूर तिखट, चटपटीत करतात आणि मग त्याच्यामध्ये भाकरी कुस्करून खातात. मग असं केल्यानं तुमची शुगर वाढणार आहे. जेव्हा तुम्हाला हे पदार्थ खायचे तर तुम्ही हे उकडून किंवा शालो फ्राय करून किंवा तुम्ही भाजून हे पदार्थ खाऊ शकता, ते देखील कमी प्रमाणामध्ये. दुसरा पदार्थ आहे दुधाचे वेगवेगळे पदार्थ. दूध नाही, लक्षात ठेवा, दुधाचे पदार्थ. त्या दुधाच्या पदार्थामध्ये पण 3 महत्वाचे पदार्थ शुगरच्या पेशंटसाठी चांगले असतात. नंबर 1 आहे ते म्हणजे पनीर, दुसरा आहे चीज आणि तिसरा आहे ताक. फ्रेश केलेलं जे बटर मिल्क आहे, ताक आहे, ते तुम्ही चांगल्या प्रकारे दररोज तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. पनीरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आहे, चीजमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आहे आणि या प्रोटीनमुळे तुमच्या रक्तातील साखर अचानक वाढणार नाही, ती नियंत्रित राहील आणि तुमची भूक देखील चांगल्या प्रकारे भागण्यासाठी मदत होईल. तिसरा पदार्थ आहे ते म्हणजे सलाड. आता ह्या सलाडमध्ये काय तर फळभाज्यांचे जे सलाड आहेत ते तुम्ही खाऊ शकता. त्याच्यामध्ये मग गाजर आलं, काकडी आलं, टोमॅटो आलं, बीट आलं, ह्या सगळ्यांचं तुम्ही सलाड तयार करा आणि ते तुम्ही वरचेवर खात राहा. जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तुम्ही हे जर खाल्लं तर याच्यामधून तुम्हाला जास्तीचं कार्बोहायड्रेट जाणार नाही. तर काय जाईल जास्त याच्यामधून तुम्हाला जीवनसत्व आणि सगळ्यात महत्वाचं फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ, सेल्युलोज फायबर ज्याला आपण म्हणतो. हे फायबर असल्यामुळे, तंतुमय पदार्थ असल्यामुळे रक्तातली साखर तुमची अचानकपणे वाढणार नाही, ती आतड्यामधून जास्तीचे रक्तामध्ये शोषून घेतली जाणार नाही. इतर अन्न पदार्थ जे तुम्ही खाता याच्याबरोबर, मग भाकरी असेल, भात असेल, तर त्याच्यातले जे काही कार्बोहायड्रेट मधलं जे ग्लुकोज आहे ते लगेचच रक्तामध्ये मिसळणार नाही ह्या सलाडमुळे. जो महत्वाचा पदार्थ आहे फळं. बरेच जण विचारतात, डॉक्टर डायबिटीसच्या आजारामध्ये फळं कुठली खावी आणि कुठली नाही. लो ग्लायसेमिक इंडेक्स असणारी, जी खाल्ल्यानंतर आपल्या रक्तातली साखर खूप वेगानं वाढणार नाही, अशीच फळं आपल्याला खावी लागतात. मग कुठली फळं आहेत तर त्यामध्ये खास करून तुम्हाला सफरचंद तुम्ही खाऊ शकता, पेरू खाऊ शकता, बोरं खाऊ शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या बेरीज खाऊ शकता. मग स्ट्रॉबेरी असेल, ब्लूबेरी असेल, ब्लॅकबेरी असेल, मोसंबी आहे, संत्री आहे, आवळा आहे आणि लिंबू आहे. ही फळं तुम्ही आवर्जून खाल्ली पाहिजे. याच्यामुळे देखील तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहते. कुठलंही फळ खात असताना ते दातांनी बारीक चावून तुम्ही खा, त्याचा ज्यूस तुम्ही अजिबात पिऊ नका. जर तुम्ही ज्यूस पित असाल तर काय होईल, त्या ज्यूस मधले फक्त फ्रुक्टोज म्हणजे साखर, ग्लुकोज जे आहे तेच फक्त त्याच्यामध्ये उतरेल. ज्यूस करताना आपण काय करतो, चांगलं मिक्सर मधून काढतो आणि त्याला गाळून घेतो. गाळल्यामुळे काय होतं, त्याच्यामधलं जे फायबर आहे, सेल्युलोज आहे, जे रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी अत्यंत महत्वाचं असतं. त्याच्यामध्ये काही जीवनसत्व असतात, ती तशीच वर राहतात, त्या चोथ्यामध्ये जातात, आपल्या पोटामध्ये जाते फक्त फ्रुक्टोज नावाची त्या फळामधली साखर, त्यामुळे आपलं रक्तातील साखर जास्त वाढते. किंवा काही जण ती फळाचा ज्यूस करत असताना त्याच्यामध्ये साखर देखील टाकतात, पण असा प्रकार फळाचा ज्यूसचा कुठलाच तुम्ही घेऊ नका. फळं चावून तुम्ही बारीक खा. पाचवा पदार्थ आहे तेलबिया. याच्यामध्ये खास करून बदाम असेल, काजू असेल, अक्रोड आहे, शेंगदाणे आहे, जवस, तीळ, सूर्यफूल या सगळ्या तेलबियांच्या मध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं हेल्दी फॅट असतं आणि सगळ्यात महत्वाचं प्रोटीन देखील मुबलक प्रमाणामध्ये असतं, ज्यामुळे आपल्या रक्तातील साखर तर नियंत्रित राहतेच राहते, सोबतच आपल्या हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहतं. याच्यामध्ये असणारे जीवनसत्व आणि सगळ्यात महत्वाची असणारी खनिज आपल्याला संपूर्ण शरीराला चांगल्या प्रकारे डायबिटीसशी लढा देण्यासाठी मदत करतात. सहावा पदार्थ आहे मोड आलेली कडधान्य. आता जे लोक मांसाहार करत नाहीत त्याच्यासाठी हा एक अत्यंत चांगला ऑप्शन आहे. मग त्याच्यामध्ये मोड आलेले मूग असतील, उडीद असतील, हरभरे असतील किंवा शेंगदाणे आहेत आणि सगळ्यात महत्वाचं मटकी आहे. मोड आलेली मटकी थोडीशी पचायला जड आहे, पण त्याला तुम्ही वाफवून किंवा अजून काही उकडून खाऊ शकता, शिजवून खाऊ शकता. मात्र त्याच्यामध्ये एकच अट आहे की इतर काही तेल किंवा अजून काही मसाले त्याच्यामध्ये टाकत बसू नका. सोबतच तुम्ही फुटाणे देखील खाऊ शकता, मात्र हे फुटाणे तुम्हाला सालीसकट खायचे आहेत, साल न काढता तुम्हाला खायचे आहेत, जेणेकरून या सालीमध्ये असणारं फायबर तुमच्या आतड्यामध्ये जास्त वेळ टिकून राहील आणि आतड्यामध्ये इतर अन्नपदार्थांच्या मध्ये असणारी जी साखर आहे ती लागलीच रक्तामध्ये मिसळणार नाही आणि ती नियंत्रित राहील. सातवा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे कांदा. लो कार्ब म्हणजेच कमी कार्बोहायड्रेट आहे. हा कांदा तुम्ही कच्चा खाऊ शकता किंवा भाजीमध्ये टाकू शकता किंवा सलाडमध्ये टाकून देखील हा कांदा तुम्ही वापरू शकता. या कांद्यामध्ये रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्याची नैसर्गिक क्षमता असते. यासोबतच या कांद्यामध्ये क्वेरसेटिन नावाचं एक अँटीऑक्सिडंट असतं, जे आपल्या शरीरातील इन्फ्लामेशन, दाह किंवा जे काही रोग निर्माण करण्याची क्षमता असते ती कमी करण्यासाठी मदत करतं आणि रक्तातील साखर देखील नैसर्गिक नियंत्रित राहण्यासाठी फायदा होतो. आठवा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे होल ग्रेन, म्हणजे संपूर्ण धान्य. आता संपूर्ण धान्य हा काय प्रकार आहे, तर असं धान्य जे तुम्ही कोंड्यासहित खाल्लं पाहिजे. बरेच जण काय करतात, धान्य दळून आणल्यानंतर ते पीठ चाळून घेतात आणि मग त्याची भाकरी चपाती करतात. असं अजिबात करू नका, कारण या कोंड्यामध्ये, ज्याला आपण हस्क म्हणतो, याच्यामध्ये भरपूर फायबर असतं. हे फायबर आपल्या रक्तामध्ये लागलीच साखर वाढण्यापासून मज्जाव करतं, बचाव करतं. चा परिणाम म्हणून आपल्या रक्तातील साखर नियंत्रित राहते. आता ह्याच्यामध्ये काय खावं, तर प्राधान्यक्रमानं तुम्ही मिलेट्स खाल्ले पाहिजे. मिलेट्स, आता मिलेट्समध्ये कोण येतं मग ज्याच्यामध्ये ज्वारी आली, बाजरी आली, राजगिरा आला, ह्याचा तुम्ही प्राधान्याने तुमच्या आहारामध्ये समावेश करा. गहू बंद करायचा का, चपाती बंद करायची का, अशी अजिबात नाही. अधूनमधून तुम्ही चपाती खाऊ शकता. पत्र एवढंच आहे की चपातीमुळे तुम्हाला पोट जड पडू शकतं, पचायला अजून अवघड जाऊ शकतो. या चपातीमध्ये, गव्हामध्ये असणारे जे ग्लुटेन असतं, हे ग्लुटेन तुम्हाला पचनशक्तीला जड वाटू शकतं. म्हणजे ज्याची पचनशक्ती खराब आहे, ज्याला जड जातं हे पचणं, तर त्यांनी आवर्जून ही चपाती किंवा गव्हाची भाकरी आवर्जून टाळावी. याच्याऐवजी तुम्ही ज्वारी, बाजरी किंवा राजगिरा तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता किंवा पिवळीची भाकरी देखील अतिशय चांगली असते. ज्वारीचाच प्रकार असतो, परंतु थोडासा पिवळसर रंगाचा आणि थोडीशी चवीला कडवट असणारी ही पिवळीची भाकरी असते आणि याचा देखील फायदा खूप चांगल्या प्रकारे ह्या शुगरच्या पेशंटमध्ये होतो, कारण हे देखील एक मिलेट आहे. मिलेट डायबिटीसच्या पेशंटसाठी अतिशय वरदान मानलं जातं. नववा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे हिरव्या पालेभाज्या. यामध्ये खास करून मेथीची असेल, पालकची भाजी असेल, ती अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करते. हिरव्या पालेभाज्यांच्या मध्ये कार्बोहायड्रेट नसतं आणि सगळ्यात महत्वाचं व्हिटॅमिन आणि खनिजे असतात, त्यामुळे आपल्या रक्तातील साखर लागलीच वाढत नाही, ती नियंत्रित राहण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होते. किंवा मग फळभाज्या असतील, या फळभाज्यामध्ये कुठल्या भाज्या चांगल्या प्रकारे रक्तातील साखर नियंत्रित ठेवू शकतात, तर त्याच्यामध्ये कारला आहे, दोडका आहे, दुधी भोपळा आहे, वांगा आहे, पत्ताकोबी आहे किंवा फुलकोबी आहे. याच्यामध्ये देखील चांगल्या प्रकारे रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्याचे गुणधर्म घटक असतात, त्यामुळे आपल्याला याचा फायदा होतो. आणि रक्तातील साखर नैसर्गिकपणे नियंत्रित ठेवणारा 10वा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे मसाला, मसाल्याचे पदार्थ. यामध्ये त्याच्यामध्ये हळद आली, दालचिनी आली, कढीपत्ता आला, मेथी दाणे आलं किंवा अद्रक आलं, या सगळ्यांच्या मध्ये अशा प्रकारच्या प्रॉपर्टीज गुणधर्म असतात जेणेकरून आपल्या रक्तातील साखर नियंत्रित राहते. या पदार्थांच्या सोबतच अजून काही महत्वाच्या टिप्स तुम्हाला तुमच्या रक्तातील साखर नैसर्गिकरित्या कंट्रोल करण्यासाठी मदत करतील, त्या देखील नीट लक्ष देऊन ऐका. सगळ्यात पहिला आहे तो म्हणजे व्यायाम. किमान रोज अर्धा तास ते 45 मिनिट तुम्ही फक्त चालण्याचा व्यायाम करा. जेवढे शक्य असेल तितक्या वेगाने तुम्ही चाला, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. त्यातल्या त्यात जेवण करून 1 तासाने जर तुम्ही चालत असाल तर तेव्हा देखील तुमच्या रक्तातील साखर अतिशय चांगल्या प्रकारे नियंत्रित राहू शकते असा अभ्यास आहे. किंवा जर जमतच असेल तर योगा किंवा प्राणायाम तुम्ही करू शकता, सूर्यनमस्कार तुम्ही घालू शकता. ज्याला चलणं शक्य नाही, बाहेर फिरणं शक्य नाही, अशा लोकांनी घरच्या घरी गच्चीवर किंवा कुठेतरी हॉलमध्ये, रूममध्ये 15-20 तुम्ही सूर्यनमस्कार घाला, याचा देखील खूप चांगला फायदा होईल. पुढची महत्वाची गोष्ट म्हणजे मनस्थिती चांगली ठेवा, कारण जेव्हा तुम्ही टेन्शनमध्ये असता, जेव्हा तुम्ही स्ट्रेसमध्ये असता, कुठला तरी विचार करत असता, तेव्हा तुमच्या रक्तातली साखर वाढते. बरेच जण म्हणतात डॉक्टर मी काहीच खात नाही, गोड खात नाही, पथ्य पाणी पाळतो, औषधे वेळेवर घेतो, तरी पण माझी शुगर कंट्रोल राहत नाही. अशा वेळी तपासून पहा तुमची मनस्थिती शांत आहे का, तुम्हाला जास्त राग तर येत नाही ना, तुम्ही जास्त विचार करत तर नाही ना, कुठल्या गोष्टीची भीती तर नाहीत ना, कुठल्या ताणतणावामध्ये तर तुम्ही जगत नाहीत ना, मध्ये किंवा कुठल्या संकटामध्ये तर तुम्ही नाहीत ना, याचा तुम्ही आवर्जून विचार करा. जर तसं असेल तर तुम्ही ते दूर करण्यासाठी तुम्ही योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करा, तुमचे छंद जोपासा, तुमच्या मनातल्या गोष्टी तुमच्या जवळच्या लोकांना बोलून दाखवा, शेअर करा, एक्सप्रेस व्हा. पुढची महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक पुरेशी झोप घ्या. अनावश्यक जागरण करू नका. मोबाईल बघणं असेल किंवा गप्पा मारणं असेल, टीव्ही बघणं, पिक्चर बघणं असा प्रकार अजिबात करू नका. लवकर झोपा, लवकर उठा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. दिवसा झोपणं तुम्ही आवर्जून टाळा, कारण बरेच जण दिवसा झोपतात आणि रात्री मग त्यांना झोप येत नाही, मग तो सगळंच गणित कोलमडून जातं, त्यांचं झोपेचं चक्र जे नैसर्गिक आहे ते बिघडून जातं आणि त्यांची शुगर वाढायला लागते. दिवसभरामध्ये पुरेसं पाणी प्या, तहान लागेल तेव्हा तुम्ही पाणी आवर्जून पिलं पाहिजे. तुमच्या शरीराला व्यवस्थित पाणी पुरतंय का नाही हे कसं ओळखायचं, तर तुमच्या लघवीकडे लक्ष ठेवा.
लघवी जर खूप गडद पिवळी यायला लागली तर समजायचं पाणी कमी पडायला लागले, पाण्याचं प्रमाण वाढवा. लघवी नॉर्मल व्हायला लागली, पाण्यासारखी व्हायला लागली, फिकट पिवळसर व्हायला लागली, पाण्याचं प्रमाण चांगलं आहे, पाणी जास्त पिण्याची गरज नाही. हा साधा सिंपल नियम तुम्हाला पाण्यासाठी लक्षात ठेवायचा. सोबतच अन्न कमीत कमी प्रक्रिया केलेला अन्न पदार्थ तुम्ही खा. जास्तीचे तळलेले, तेलकट, तुपकट, प्रक्रिया प्रोसेस्ड किंवा प्रिझर्व केलेले काहीतरी केमिकल, कृत्रिम पदार्थ अजिबात तुम्ही वर्ज्य करायचे आहे. पॅकेजमधले फ्रूट ज्यूस असतील, कोल्ड ड्रिंक्स असतील, सॉफ्ट ड्रिंक्स असतील, आईस्क्रीमचा कुठलाच प्रकार तुम्ही खाऊ नका. बेवरेजेस कुठले घेऊ नका तुम्ही. वाईन, अल्कोहोल, बियर, दारू, देशी विदेशी सगळ्याच दारूपासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे, तरच तुमची शुगर नियंत्रित राहील. जास्तीत जास्त तुम्ही कमी तेलामध्ये भाजलेलं, उकडलेलं अन्न पदार्थ खाण्याला प्राधान्य द्या. नैसर्गिक आहार तुम्ही घेतला पाहिजे. सगळ्यात महत्वाचा शेवटचा पॉईंट आहे, तुमच्या रक्तातील साखर वेळोवेळी तपासत राहा. 2 महिन्याला, 4 महिन्याला, 6 महिन्याला तुमचा आजार डायबिटीसचा किती गंभीर आहे याच्यावर ठरतं की तुम्ही किती दिवसांनी साखर चेक करावी. डॉक्टरांचा सल्ला घ्या. बऱ्याचदा डॉक्टरांचा सल्ला चालू असतो, औषध गोळ्या चालू असतात, शुगर तपासली तर ती नॉर्मल येते. मग बरेच जण विचारतात, डॉक्टर आता मग गोळी बंद करावी का? असं अजिबात नाही. तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित कशामुळे राहिले? गोळ्या औषधं चालू आहेत. जर तुम्ही गोळ्या औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बंद केल्या तर ती खूप जास्त साखर वाढेल आणि त्याचे कॉम्प्लिकेशन खूप होतील. कारण डायबिटीस हा अतिशय छुपा रुस्तुम आजार आहे. साखर अचानक वाढलेली तुम्हाला लक्षात येणार नाही, खूप जास्त वाढल्यानंतर तुम्हाला त्याचा त्रास व्हायला लागेल. मग त्याचा परिणाम म्हणून तुमचे डोळे खराब होतील, किडनी खराब होतील, रक्तवाहिन्या खराब होतील, हृदयविकाराचा धोका वाढेल, हातामध्ये मुंग्या येणं, हातामध्ये आग पडणं, भगभग होणं, तळपायाचे आग होणं, diabetic neuropathy, diabetic nephropathy, diabetic retinopathy अशा प्रकारचे आजार, एक ना अनेक आजार तुम्हाला व्हायला लागतील. तुमच्या जखमा व्यवस्थित न भरून येणं, वारंवार संसर्ग होणं, इन्फेक्शन होणं, वारंवार आजारी पडणं असे प्रकार रक्तातील साखर अनियंत्रितपणे वाढल्यामुळे होऊ शकतात. त्यामुळे ह्या आजाराला गांभीर्यानंच तुम्हाला घेतलं पाहिजे, पथ्यपाणी केलंच पाहिजे. आत्ता सांगितलेले पदार्थ तुमच्या आहारामध्ये प्रमाणामध्ये आवर्जून समावेश करा. नक्कीच तुमची साखर नैसर्गिकरित्या नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल याची मी खात्री देतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा, जेणेकरून आम्हाला कळू द्या हे व्हिडिओ कुठपर्यंत जात आहेत. यासोबतच डायबिटीस या आजारासंबंधी अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. त्याच्यावरती सविस्तर शास्त्रीय माहिती देणारा व्हिडिओ बनवण्याचा आम्ही नक्कीच प्रामाणिक प्रयत्न करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ तुमच्या डायबिटीस असणाऱ्या मित्र नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील कळू द्या की कुठला असा आहार आहे जो नैसर्गिकरित्या रक्तातील साखर नियंत्रित ठेवू शकतो. त्यांना त्याचा फायदा होईल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. तू परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुमचं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेलं लाईक, तुम्ही केलेल्या कमेंट ह्याच आमच्यासाठी टॉनिक असतात. या टॉनिकच्याच जीवावर, बळावर आम्ही अजून नवनवीन आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू. त्यासाठी आम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.